पूर्णा शहरापासून जवळ आणि नांदेड रोडवरील गौर येथील श्री सोमेश्वर मंदिर हे पुरातन मंदिर आहे. श्रावण महिन्यात या मंदिरात भाविकांची गर्दी असते. गौर येथील श्री सोमेश्वर भगवान जागृत देवस्थान आहे. चालुक्य काळातील दगडी बांधकाम वैशिष्ट्यपूर्ण आहे. मंदिर पूर्वमुखी असून एकूण 12 दगडी उभ्या शिळेवर मंदिर उभारलेले आहे. गर्भगृहात उभे शिवलिंग आहे. भोवती 3 साळुंका आहेत, ज्या वर्षातून एक वेळेस काढून रुद्राभिषेक केला जातो. महाशिवरात्र, आमली बारस, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह समारोपास या मंदिरात उत्सव असतो. नवसाला पावणारे देवस्थान असल्याने वर्षभर पौराणिक वाद्यासह गावभर प्रदक्षिणा घालून प्रसाद वाटून नवस फेडले जातात. गाईचे गोऱ्हे, कालवड, घंटा, भेट वस्तू, सोने, चांदे हे वजनाबरोबर गूळ, साखर, पेढे वाटले जातात. मंदिर परिसरात 100 बाय 100 फुटाची दगडी शिळाने बांधलेली महाराष्ट्रात एक आगळी वेगळी बारव आहे. याच दगडी बारवेचे पाणी अभिषेक करण्यासाठी दररोज वापरतात. मंदिराच्या समोर 20 फूट उंच दगडी दीपस्तंभ आहे. 5 दिवस चालणाऱ्या यात्रेच्या पहिल्याच दिवशी 5000 वातीवर 5 किलो तूप टाकून दीप प्रज्वलित करून यात्रेला प्रारंभ होतो. महाशिवरात्र यात्रा महोत्सवात खूप भव्य दिव्य कार्यक्रम घेतले जातात. श्री सोमेश्वर मंदिरातील गर्भगृहात वर्षभर नवस बोलून तुपाचे तेलाचे नंदादीप अखंडित तेवत असतात. त्यावर देखरेख ठेवण्यासाठी पुजारी आणि इतर 24 तास पहारेकरी नेमलेले आहे. तालुक्यातील गौर येथील श्री सोमेश्वर शिवालिंग उभे आणि 3 साळुंका असलेले हे भारतातील एकमेव ठिकाण आहे. म्हणून श्रावण महिना, महाशिवरात्र, आमली बारस यात्राच्या वेळी भारतात असो की भारताबाहेर नोकरीवर कामाच्या निमित्ताने गेलेले नागरिक आणि लेकीबाळी दर्शनासाठी नक्कीच येतात.
सोमेश्वर देवस्थान हा जागृत देवस्थान आहे गौरचा. महादेव हेमाडपंथी आहे. श्रावण महिन्यामध्ये पूर्ण श्रावण महिन्याचे अभिषेक वगैरे सगळे होतात या महादेव मंदिरामध्ये. आमचे आजूबाजूचे खेडे वगैरे सगळं 100 वर्षापासून हा मंदिराचा पारंपरिक अभिषेक चालू आहे. पहा चालू हे महाशिवरात्रीला, आमली बारशीला आमच्या इथे यात्रा होते. यात्रेला आपले लाखो संख्या उपस्थित राहते बघा आपल्या महादेव मंदिरामध्ये गौरच्या पूर्ण.
मंदिराच्या समोर 61 फूट उंचीची लोखंडी खांबावर विजयी ध्वज पताका नेहमी फडकत असते. श्री सोमेश्वर भगवान यांना सुगंधी दवणा, बेलाचे पान अत्यंत मनोभावे वाहतात. दिवसभर ओम नमः शिवायचे जप करून बेल अर्पण केले जाते. पूर्ण श्रावण महिना भक्तिमय वातावरणात कधी संपतो हे कळतच नाही.